नमस्कार, मी गौरवकुमार दीपकराव धर्माडे आणि स्वागत करतो तुमचं Grisha Careers या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण टक्केवारीचे टाईप नंबर एक पासून सहापर्यंत कव्हर केले होते, ज्यामध्ये टाईप निरनिराळे बघितले होते, म्हणजे अगदी बेसिकपासून आपण टाईप स्टार्ट केले होते, तर हळूहळू त्याची काठिण्य पातळी आपण वाढत गेलो होतो. आज आपण या लेक्चर व्हिडिओमध्ये टाईप नंबर सेवन, एट, नाईन आणि टेन बघणार आहोत आणि यावरचे उदाहरणे देखील सॉल्व करणार आहोत. तर चला बघूया टाईप सातवा आपला काय म्हणतो. टाईप सातवा म्हणतो की ते तीनशे पासष्टच्या छत्तीस टक्के अधिक छप्पन पॉईंट दोनच्या किती टक्के म्हणजे एकशे छप्पन पॉईंट एकोणसाठ होतात. इथे तुम्हाला हा प्रश्न वर्धा पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे. बघा, तीनशे पासष्टच्या तीनशे पासष्टच्या म्हटल्यानंतर मी तुम्हाला याआधी पण सांगितलं होतं की च्या ची चे जर व हा शब्द आला तर तुम्हाला गुणाकार लिहावा लागतो. तर तीनशे पासष्टच्या छत्तीस टक्के अधिक छप्पन पॉईंट दोनच्या किती टक्के, तर आपण याला एक्स टक्के कन्सिडर करू. एक्स टक्के बरोबर एकशे छप्पन पॉईंट एकोणसत्तर, एकशे छप्पन पॉईंट एकोणसत्तर. तुम्हाला या कितीच्या जागी म्हणजे या एक्सच्या जागी कोणती संख्या आहे ते तुम्हाला इथे काढावं लागेल. बघा, तीनशे पासष्ट गुणेला छत्तीस टक्के म्हणजे छत्तीस भागेला शंभर अधिक छप्पन पॉईंट दोन गुणेला एक्स टक्के म्हणजे एक्स भागेला शंभर बरोबर एकशे छप्पन. आता एकशे छप्पन पॉईंट एकोणसत्तर आहे तर तुम्ही याला एकशे छप्पन एकोणसत्तर भागेला शंभर लिहू शकता. बघा, पॉईंट नंतर दोन संख्या आहे, इथे पॉईंट आहे, तर पॉईंट नंतर दोन संख्या जर असेल तर तुम्हाला शंभरनं भागावे लागेल. पॉईंट नंतर तीन संख्या असेल तर तुम्हाला एक हजारनी भागावं लागेल आणि पॉईंट नंतर चार संख्या असेल तर तुम्हाला दहा हजार म्हणजे चार शून्यनी भागावं लागेल. ठीक आहे, आता बघा तीनशे पासष्ट गुणिला छत्तीस आपण जर करतो म्हटलं, तीनशे पासष्ट गुणिला तीनशे पासष्ट गुणिला छत्तीस आपण करतो म्हटलं तर सहा पंच तीस शी शून्य हातचे तीन, सहा सहा छत्तीस सन तीन एकोणचाळीस, हातचे तीन, सायंत्रिक अठरा तीन एकवीस, त्याच्यानंतर झिरो, पाच त्रिक पंधराशे पाच, हातचाला एक, सायंत्रिक अठरा न एक एकोणवीस, हातचाला एक, तीन त्रिक नऊ एक दहा म्हणजेच झिरो, नऊ पाच चौदाशे चार, हातचाला एक, दहा आणि एक अकराशे एक, हातचाला एक, इथे तीन आणि एक म्हणजे तेरा एकशे चाळीस. तेरा एकशे चाळीस भागेला शंभर अधिक छप्पन पॉईंट दोन गुणिला एक्स म्हणजे छप्पन पॉईंट दोन एक्स भागेला शंभर बरोबर एकशे छप्पन एकोणसत्तर भागेला शंभर. ठीक आहे, आता बघा याच्या पण भागेला शंभर आहे, याच्या पण भागेला शंभर आहे, शंभर कॉमन निघेल तर तेरा एकशे चाळीस अधिक छप्पन पॉईंट दोन एक्स भागेला शंभर बरोबर एकशे छप्पन एकोणसत्तर भागेला शंभर. आणि बघा दोन्ही साईडनं शंभर शंभर आपण काय करून टाकू, कॅन्सल करून टाकू. ठीक आहे, आणि आता आपल्याकडे छप्पन पॉईंट दोन एक्स बरोबर एकशे छप्पन एकोणसत्तर आणि तेरा एकशे चाळीस इथे अधिकमध्ये आहे, याला जर बरोबरच्या त्या साईडनं नेलं तर ते तुम्हाला लिहावं लागेल वजा तेरा एकशे चाळीस. ठीक आहे, आणि इथे बघा छप्पन पॉईंट दोन एक्स बरोबर पंधरा हजार सहाशे एकोणसत्तर, पंधरा हजार सहाशे एकोणसत्तरमधून जर तुम्ही तेरा हजार एकशे चाळीस वजा केले तर तुम्हाला मिळेल नऊ दोन पाच दोन म्हणजेच दोन हजार पाचशे एकोणतीस. ठीक आहे, आता बघा एक्स किंवा आता बघा छप्पन पॉईंट दोन आहे तर छप्पन पॉईंट दोनला तुम्ही सहाशे बासष्ट भागेला दहा करू शकता, कारण की पॉईंट नंतर एक संख्या आहे, गुणिले एक्स बरोबर पंचवीस एकोणतीस. ठीक आहे, आणि हा एक्स जसाच्या तसा पंचवीस एकोणतीस गुणिले, आता बघा पाचशे बासष्ट भागेला दहा आहे, याला आपण इकडे जर नेतो म्हटलं तर तुम्हाला लिहावं लागेल दहा भागेला पाचशे बासष्ट. ठीक आहे, आणि एक्स बरोबर पंचवीस एकोणतीस गुणिला दहा म्हणजे पंचवीस एकोणतीसवर एक शून्य लावून पाचशे बासष्टने काय करा त्याला भाग द्या, पाच सहाशे बासष्ट, पाचशे बासष्टला जर तुम्ही पंचेचाळीसनं गुणलं तर बघा पाच दोन्ही दहाशे शून्य हातचाला एक, सहा पंचे तीस आणि एक एकतीस, हातचे आले तीन, त्याच्यानंतर पाचा पाच पंचवीस आणि तीन अठ्ठावीस, परत झिरो, चार दोन आठ, सहा चौक चोवीसशे चार, हात चारले दोन, पाच चौक वीस आणि दोन बावीस. इथे बघा झिरो नऊ आठ आणि चार बाराशे दोन हात चाला एक पाच दोन पाचशे नव्वद. बघा पाचशे बासष्टनी पंचवीस दोनशे नव्वदला भाग देतो म्हटलं तर तो जाईल पंचेचाळीसनं भाग, म्हणजे एक्सची किंमत इथे पंचेचाळीस येत आहे. याचा अर्थ असा होतो की तीनशे पासष्टच्या छत्तीस टक्के अधिक छप्पन पॉईंट दोनच्या पंचेचाळीस टक्के, ठीक आहे, या क्वेश्चन मार्कच्या जागी पंचेचाळीस येणार आहे, म्हणजे पंचेचाळीस टक्के बरोबर किती येणार आहे एकशे छप्पन पॉईंट एकोणसत्तर. तर अशा प्रकारचा टाईप तुम्हाला, अशा प्रकारचे उदाहरणे तुम्हाला सॉल्व करता आले पाहिजे मित्रांनो. ठीक आहे, तर हा होता टाईप नंबर सेवन. आता टाईप नंबर एट बघा. टाईप एटमध्ये तुम्हाला विचारलं आहे, आठव्या टाईपमध्ये विचारलं आहे बाराशेचे बारा टक्के बरोबर चारशेचे किती टक्के असा प्रश्न तुम्हाला विचारण्यात आलेला आहे. तर बघा बाराशेचे म्हटल्यानंतर गुणाकार, बाराशेचे बारा टक्के बरोबर चारशेचे, चारशेचे म्हटल्यानंतर गुणाकार चारशेचे किती टक्के, तर किती टक्क्यासाठी आपण काय करू इथे एक्स टक्के. ठीक आहे, तर इथे एक्सची तुम्हाला किंमत काढायची आहे. तर बघा मित्रांनो बाराशे गुणिले बारा टक्के म्हणजे बारा भागेला शंभर बरोबर चारशे गुणिले एक्स भागेला शंभर. ठीक आहे, एक्स टक्के म्हणजे एक्स भागेला शंभर. इथे दोन झिरो या दोन झिरो सोबत कॅन्सल, बारा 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 गुणिला बारा म्हणजे एकशे चौवेचाळीस बरोबर, इथे सुद्धा दोन झिरो या दोन झिरो सोबत कॅन्सल, चार गुणिला एक्स म्हणजे चार एक्स. आणि एकशे चौवेचाळीसला जर तुम्ही चारने गुणलं, बघा इथे हा चार मल्टिप्लिकेशनमध्ये आहे, गुणाकारमध्ये आहे, याला जर इकडे ट्रान्सफर करतो म्हटलं, इकडे आणतो म्हटलं तर तो भागाकारमध्ये येईल बरोबर एक्स. आणि एकशे चौवेचाळीसला आपण चारने गुणतो म्हटलं तर चार त्रिक बारा, दोन उरले आणि चार सख चोवीस म्हणजे एक्सची किंमत इथे छत्तीस येत आहे. याचा अर्थ असा होतो की बाराशेचे बारा टक्के म्हणजे चारशेचे छत्तीस टक्के. ठीक आहे मित्रांनो, तर अशा प्रकारचा हा टाईप नंबर एट आहे, आठवा प्रकार आहे. आठव्या प्रकारानंतर नवा प्रकार बघा, कोणत्या संख्येच्या वीस टक्के हा चाळीसच्या तीस टक्के आहे. बघा तुम्हाला हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे ठाणे शहर पोलीस दोन हजार एकवीसमध्ये. कोणत्या, आता कोणत्या म्हटल्यानंतर तुम्ही कन्सिडर करा तिथे एक्स, कोणत्या संख्येचा, आता च्या म्हटल्यानंतर इथे आला आहे गुणाकार, कोणत्या संख्येचा वीस टक्के, वीस टक्के हा आता हा म्हटल्यानंतर तुम्हाला बरोबरचं चिन्ह घ्यावं लागेल. ठीक आहे, हा किंवा म्हणजे असा शब्द आला तर तुम्हाला बरोबरचं चिन्ह घ्यावं लागेल. हा चाळीसच्या चाळीसच्या म्हटल्यानंतर गुणाकार तीस टक्के आहे. ठीक आहे, कोणत्या संख्येच्या वीस टक्के हा चाळीसच्या तीस टक्के आहे, म्हणजे तुम्हाला इथे एक्सची किंमत काढायची आहे. कोणती संख्या म्हटल्यानंतर ती संख्या एक्स आपण कन्सिडर केली तर ती एक्सची संख्या तुम्हाला काढायची आहे. तर बघा मित्रांनो, एक्स गुणेला वीस टक्के म्हणजे वीस भागेला शंभर बरोबर चाळीस गुणेला तीस टक्के म्हणजे तीस भागेला शंभर. बघा एक झिरो याच्यासोबत कॅन्सल, एक झिरो याच्यासोबत कॅन्सल, परत हा झिरो याच्यासोबत कॅन्सल, एक्स गुणेला दोन भागेला दहा बरोबर चार त्रिक बारा. ठीक आहे, आणि बघा आता हा दोन भागेला दहा इथे गुणाकारामध्ये आहे, याला जर बरोबरच्या त्या साईडने नेलं तर तो होईल दहा भागेला दोन, म्हणजे त्याचं दोन भागेला दहाचं उलटं करावं लागेल तुम्हाला, म्हणजे एक्स बरोबर बारा गुणेला दहा भागेला दोन, एक्स बरोबर बे एक बे बे सख बारा आणि सहा गुणेला दहा म्हणजे साठ. म्हणजे इथे मुलांनो असं म्हटलं आहे तुम्हाला की कोणत्या संख्येच्या, तर ती संख्या राहील साठ. साठ संख्येच्या वीस टक्के हा चाळीसच्या तीस टक्के आहे. असा हा नववा प्रकार होता. नववा प्रकारानंतर दहावा प्रकार बघा. दहाव्या प्रकारामध्ये तुम्हाला विचारण्यात आला आहे मित्रांनो की जर ए मायनस बी, ए वजा बी, ए वजा बी चा म्हणजे गुणाकार चाळीस टक्के बरोबर ए अधिक बी चा वीस टक्के जर असेल तर बी हा एच्या किती टक्के आहे हे तुम्हाला इथे काढायचं आहे. बघा सुरुवातीला आपण याला सॉल्व करून घेऊया, याला सोडवूया. बघा ए वजा बी गुणेला चाळीस टक्के म्हणजे चाळीस भागेला शंभर बरोबर ए अधिक बी गुणेला वीस भागेला शंभर. ठीक आहे, शंभर शंभर तुम्ही इथे कॅन्सल करू शकता. आणि ए आता राहिलं तुमच्याकडे काय, तर तुमच्याकडे राहिलं ए वजा बी गुणेला चाळीस बरोबर ए अधिक बी गुणेला वीस. ठीक आहे, आता बघा या चाळीसनं तुम्हाला ए आणि बीला गुणायचं आहे, तर चाळीस गुणेला ए म्हणजे चाळीस ए वजा चाळीस गुणेला बी म्हणजे चाळीस बी बरोबर वीस गुणेला ए म्हणजे वीस ए अधिक वीस गुणिला बी म्हणजे वीस बी. ठीक आहे, आता या ज्या संख्या आहे वीस म्हणजे ए एच्या संख्या जवळ आणा आणि बी बीच्या संख्या जवळ आणा. तर बघा हा जो चाळीस ए आहे, चाळीस ए, तर चाळीस ए जसाच्या तसा आणि हा वीस एला आपण बरोबरच्या या साईडनं आणलं तर वजा वीस ए लिहावं लागेल, बरोबर हा जो आहे वीस बी जसाच्या तसा आणि हा अधिक हा वजामध्ये आहे याला इकडे तुम्हाला अधिकमध्ये लिहावं लागेल. ठीक आहे, आता वीस ए वजा आता चाळीस ए वजा वीस ए म्हणजे वीस ए बरोबर वीस अधिक चाळीस म्हणजे साठ बी. ठीक आहे, पण तुम्हाला बी हा बी हा म्हणजे बी बरोबर एक लिहावं लागेल. तर बघा वीस ए बरोबर हा जो साठ इथे गुणेला आहे याला जर तुम्ही इकडे आणला तर तो भागा भागेला लिहावा लागेल, बरोबर बी म्हणजे वीस एक वीस, वीस त्रिक साठ म्हणजे बी बरोबर एक भागेला तीन ए. ठीक आहे, एक भागेला तीन ए. पण तुम्हाला इथे टक्के विचारलं आहे मित्रांनो, बी हा एच्या किती टक्के आहे, तर कन्सिडर करा बी हा वन बाय थ्री एच्या किती आहे, आपण याला शंभरना गुणाकार करू, कारण की तुम्हाला इथे टक्केमध्ये विचारलेलं आहे. तर बी बरोबर एक भागेला तीन गुणेला शंभर म्हणजेच शंभर भागेला तीन गुणेला हा ए जसाच्या तसा आणि बी बरोबर शंभर भागेला तीन म्हणजे तेहतीस पॉईंट तेहतीस टक्के. ठीक आहे, म्हणजे बी हा एच्या तेहतीस पॉईंट तेहतीस टक्के आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. तर मित्रांनो या लेक्चर व्हिडिओमध्ये आपण टाईप सेवन, एट, नाईन आणि टेन कव्हर केले. तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडलेला असेल. या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारे नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. याच्यावर आधारित जे काही म्हणजे या टाईप एकपासून दहापर्यंत या टाईपवर आधारित जेवढे काही उदाहरणे तुम्हाला परीक्षेत विचारण्यात आलेले आहे ते आपण पुढच्या लेक्चर व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.